बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांनी
आज परभणीला याचं कारण असं होतं का खूप दिवस झाले आज कार्यक्रम दौरा नव्हता, पण मी मला आपल्या लोकांची भेट होईल त्या माध्यमातून आला आणि सिराजभाईने मिटिंगच ठेवली. त्या मिटिंग ठेवली म्हणजे जे आमचे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, त्याला जिव्हाळ्याचा प्रश्न आमचा बेसिकच्या बाबतीत आहे किंवा जे आज पंधरा हजार बेसिक आहे आणि सेंट्रल मध्ये अठरा हजार आहे, ते पण आम्हाला लागू व्हावं ही महत्वाची मागणी आहे. आणि आमचं जे आरोग्य खात्यामध्ये जे काम आम्हाला देण्यात येत आहे तर आमचा पदाप्रमाणे आम्हाला काम द्यावं ही आमची महत्वाची मागणी आहे. दुसरी मागणी आमची अनुकंपा विनाट करावं ही एक मागणी आमची आहे. आणि चौदा एप्रिल एक्याऐंशीचा एक जी आर होता, रिटायर झाल्यानंतर त्यांचे पाले लागत होते, अचानक सरकारने ते बंद केलं, पुन्हा चालू करावा ही मागणी आहे. आणि वारसा हक्काच्या बाबतीत अनुकंप वारसा हक्क जे लाडपांगी समिती आहेत आरोग्य खात्यामध्ये सगळे आरोग्याचे कर्मचारी घाणमध्ये काम करतात, ते लाडपांगी समितीचा लाभ सर्व आरोग्य कर्मचाऱ्याला मिळावं हे एक आमचा ते जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि भविष्यामध्ये मेडिकलचा आहे आमचा, त्या पोलीस खात्यामध्ये जसं कॅश बिल त्यांना मिळतोय तसं आम्हाला पण मिळावं. आणि दोन हजार पाचचा विषय आमचा नव्वद टक्के शासनाने सोडवला आहे, थोडा राहिला आहे. त्याच्या सर्व जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी आम्ही हिवाळी अधिवेशनमध्ये मोठा महाराष्ट्रामध्ये सर्व संघटना मिळून सतरा लाख कर्मचारी आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि आंदोलनमध्ये आमचे जे जिव्हाळ्याचे प्रश्न आरोग्य आरोग्य खात्याचे असेल, इतर खात्याचे असेल, हे सगळ्या मागण्या घेऊन आम्ही त्याच्यात आम्ही मांडणार आहोत. आमचा बेसिकचा प्रश्न महत्वाचा आहे, पगाराचा प्रश्न महत्वाचा आहे आणि कामाप्रमाणे पद पदाप्रमाणे काम आम्हाला मिळावं हे प्रश्न घेऊन आम्ही टोटल सतरा लाख कर्मचारी हिवाळी अधिवेशनमध्ये आम्ही मोर्चा करणार आहोत अशी मी तुम्हाला जाहीर असे आवाहन करेल की आपला हिवाळी अधिवेशन आता दोन महिने बाकी आहे, तोपर्यंत जिल्ह्याच्या अध्यक्षांनी आपला जिल्हा तालुक्यात तालुक्यात जाऊन मजबूत करावं आणि जेव्हा तालुका मजबूत होईल तर जिल्हा मजबूत होईल आणि जिल्हा मजबूत झाला तर महासंघ मजबूत होईल, महासंघ मजबूत झाला तर महाराष्ट्रासमोर त्याला जाता येईल. आणि प्रत्येक मागण्याचा आपल्याला शंभर टक्के मागण्यात पन्नास टक्के आपले सुटतीलच. आणि शासन कर्मचाऱ्याच्या बाबतीत आज फेवरली आहेत असा नाकारता येणार नाही, परंतु आता मागच मिटिंग माननीय मुख्यमंत्री देणार होते, मग इतकं मोठं आपल्यावर संकट आला तर त्या संकटातून सरकारला मदतीचा हात वर्ग चार कर्मचाऱ्यांनी पन्नास कोटी रुपयाची मदत दिली. इतका मोठा मनाचा पण क्लासपूर आहे, शासनाने ते स्वीकारली आणि स्वीकारल्यानंतर वर्ग चार संघटनेचे आभार पण मानले. तेव्हा पन्नास कोटी रुपये एक दिवसाचा पगार दिल्याबद्दल. आणि आम्ही शासनाच्या अशा वेळेत आम्ही बाजूने असल्यामुळे आमचं जे आंदोलन आम्ही कुठे ढकललं आणि निश्चित सरकार आम्हाला मदत करेल आणि पूर्वी या सरकारने मदत केली आणि आता करतील आणि आमचे प्रश्न सोडवतील वर्ग चारचे, अशी मी त्यांनाही विनंती करतो आणि अपेक्षा करतो.
कर्मचारी संघटनेला.
चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचे आदरणीय अध्यक्ष भाऊसाहेब पठाण यांनी वेळोवेळी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या मागण्या, त्यांच्या अडचणी सोडवलेल्या आहेत आणि मी त्या पाहत आलेले आहे. आमच्या सिनियर लोकांच्या तोंडूनही त्यांचं ऐकलेले आहे मी आणि त्यांच्या ज्या ह्या मागण्या आहेत त्या योग्यच आहेत आणि ज्या जिल्हा स्तरावर त्यांना जे काही मदत लागेल ते त्याला आमचा नर्सेस फेडरेशन संघटनेचा पाठिंबा आहे.
दुसरं काही म्हणजे प्रशासकीय असं काही कारण नव्हतं असतं, तरी पण साहेबांनी आम्हाला एवढा वेळ दिला. आणि आम्ही पण मग आता साहेब आलेच म्हणल्यावर मग त्यांच्याकडे मागण्या काय, आमच्या तर मागण्या भरपूरच आहेत. मग आम्ही साहेबाकडे आमच्या मागण्या पण मा- मांडल्या आणि साहेबांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की येत्या अधिवेशन अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये तुमच्या मागण्या आम्ही नक्की सोडून देऊ. आणि आम्हाला साहेबावर पूर्ण विश्वास आहे की साहेब साहेबांनी जे आम्हाला वचन दिलं साहेब ते पूर्ण करतील एवढं. आणि मी परभणी जिल्ह्यातील सर्व कर्मचाऱ्यांना पण अवगत करतो, आवाहन पण करतो की त्यांनी संघटनेसोबत बळकटीनं म्हणजे सोबत राहावं आणि जे कोरोनामध्ये काम केलेले कर्मचारी आहेत त्यांना पण शासनाकडे अशी मागणी करायची आहे की एन एच एम मध्ये त्यांनी पहिले काम केलं होतं, तर एन एच एम मधल्या लोकांना शासन परमनंट करत आहे, मग यांना पण परमनंट करा किंवा मग एन एच एम मध्ये तरी सामावून घेतलं पाहिजे असं ते ते लोक पण आता त्यांनी आपल्याला खांद्याला खांदा लावून जी महामारी आली होती त्याच्यामध्ये काम केलेलं आहे, तर मग त्यांना पण काहीतरी शासनाने लाभ दिला पाहिजे. आणि कोरोनामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसच्या लोकांनी केलं पण परमनंट लोकांनी पण काम केलं, मग त्यांना पण एखादं इन्क्रीमेंट तर शासनाने द्यायला पाहिजे होतं, शासनाने काही दिलं नाहीये. तरी शासनाची भरपूर कर्मचाऱ्याबद्दल उदासीनता दिसत आहे. आणि आमचे काही जे आरोग्य विभागामध्ये भरपूर ठिकाणी काही अधिकारी असतात, काही एम एस लोक असतात, ते कर्मचाऱ्यावर भरपूर दबाव टाकून त्याच्याकडून कोणतंही काम करून घेतात, तर असं पण व्हायला नाही पाहिजे, असं पण आम्ही साहेबाला विनंती केली आहे केलेली आहे. तर साहेब आता इथून मुंबईला गेल्यावर संचालक असो किंवा आरोग्यमंत्री असो किंवा मग मुख्यमंत्री असो यांच्यासोबत मिटिंग घेऊन आमचे मुद्दे नक्कीच मांडतील आणि आम्हाला नक्कीच त्यांच्या मार्फत आम्हाला यश मिळेल असंच मी एवढं साहेबाला पण विनंती करतो व एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.